तळोदा परिसरात बिबट्यांचा थरार, बालिकेचा बळी, संतप्त नागरिकांचा मेवासी कार्यालयावर मोर्चा. तळोदा तालुक्यातील रोजवा प्लॉट येथे बिबट्याच्या हल्ल्यात 4 वर्षीय बालिकेचा मृत्यू झाल्याने संपूर्ण परिसर हादरला आहे. मागील 20 दिवसात बिबट्याच्या हल्ल्याने 4 जणांचे जीव घेतले आहेत. मात्र वन विभागाचे निष्क्रिय धोरण नागरिकांना संतप्त करत आहे. बिबटे अचानक कुठून आले? वन विभागाचे पिंजरे आणि मनुष्यबळ का वाढत नाही? या प्रश्नांचा जाब मागत संतप्त नागरिकांनी आज मेवासी कार्यालयावर धडक मोर्चा काढला.
होऊन त्यांना एक दुसरीकडे लांब सोडण्यासाठी आपण त्याला प्रयत्न करू. आणि दुसरी गोष्ट असंही आहे की लोकांमध्ये जनजागृती सुद्धा आपण आता करत आहोत, है ना. तर गावागावामध्ये जाऊन पोस्टर, बॅनर वगैरे लावून लोकांमध्ये जनजागृतीचं काम सुद्धा करणार आहोत. आणि त्यासोबतच हे ज्या घटना घडलेल्या आहेत, मग ते जे जीवितहानी त्याच्यामध्ये झालेली आहे यांचे सुद्धा नुकसान भरपाईचं जे आहे ते आपण त्वरित त्यांना नुकसान भरपाई देण्याबाबतीत सुद्धा कारवाई करू. आणि बाकी पशुधनांची सुद्धा हानी झालेली असते तर त्याची सुद्धा आपण नुकसान भरपाईचे जे प्रकरण आहेत ते मंजूर करून त्यांना नुकसान भरपाई देण्याबाबतची कारवाई करूया.
अहो, पण माणूस मारलेला आहे, जनावर.
धन्यवाद.
वन विभागाने तातडीने उपाययोजनांचे आश्वासन दिले असून परिसरात जास्त पिंजरे लावण्याचे काम सुरू केले आहे. मात्र नागरिकांमधील भीती आणि रोष अजूनही कायम आहे. Aadiwasi Janjagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.